मुख्यमंत्र्यांनी निवृत्ती योजना स्वीकारण्याची घोषणा केल्याबद्दल फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे भरवून स्वागत. शासकीय कर्मचाऱ्यांसाठीच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. मुख्यमंत्री शिंदेंचे आभार, तर लाखो कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याचा निर्णय दिल्याने एकच जल्लोष. याबाबत अधिकृत असे की जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीसाठी कर्मचारी शिक्षकांच्या बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी जुनी पेन्शन योजना आर्थिक व सामाजिक सुरक्षेच्या तत्वावर अर्थसंकल्पीय अधिवेशनात स्वीकारण्यात येईल असे लेखी व तोंडी आश्वासन पाडून आज प्रत्यक्षात विधानसभेत घोषणा केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद व्यक्त करण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी आमदार मंजुळाताई गावित यांचे प्रतिनिधी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांचा सत्कार करून पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना पेढे भरवून फटाक्यांची आतिषबाजी करीत या ठिकाणी निर्णयाचे स्वागत केले, आनंद उत्सव साजरा केला. तर समन्वयक समितीचे राज्याचे निमंत्रक श्री विश्वास काटकर यांचे अभिनंदन या ठिकाणी करण्यात आले. तर या प्रसंगी डॉक्टर संजय पाटील प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष अशोक चौधरी, कोषाध्यक्ष सुधीर पोद्दार, कार्याध्यक्ष सुरेश पाईकराव, उपाध्यक्ष राजेंद्र माडी, सल्लागार येसू तायडी आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या प्रसंगी डॉक्टर पाटील यांनी या प्रकरणी सर्व पक्षांच्या आमदारांनी व सत्ताधारी विरोधी पक्षाच्या नेत्यांचे धन्यवाद आभार व्यक्त केले. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील NPS बाजारामधील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासन स्वीकारेल असे जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधानसभेत जाहीर करण्यात आला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाचे 50% इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या 60% इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा असून त्यांच्या कुटुंबियांच्या दृष्टीने हितकारक ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री यांनी यावेळी व्यक्त केला. तसेच कर्मचारी संघटनांना दिलेला शब्द पाळल्याचेही त्यांनी नमूद केले. तर राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालावर अभ्यास केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला असल्याचे मुख्यमंत्री यांनी सांगितले.
तुम्ही पेढे यांना द्या. असं करा ते. तुम्ही सत्कार करा.
यांना घाल राहिले.
त्यांची फार मेहनत होती त्याच्या मागे. 15 वर्षापासून ते कामाला लागले.
यांना बी खाऊ घाला. डॉक्टर साहेब, यांना बी खाऊ घाला तुम्ही. इकडे बघा. वा वा वा.
हा डॉक्टर साहेब.
आज माननीय नामदार एकनाथराव शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सर्व कर्मचारी शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचं मागच्या आमच्या 7 दिवसाचा बेमुदत संप आणि मागच्या 2 महिन्यापूर्वीचा बेमुदत संप या पार्श्वभूमीवर जे लेखी आश्वासन आणि तोंडी आश्वासन दिलं होतं की जुनी पेन्शन योजनेचं धोरण तत्वतः स्वीकारण्यात येईल, दिलेला शब्द आणि दिलेलं लेखी आश्वासन आज माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत घोषणा करून जुनी पेन्शन योजनेतील दिलेल्या शब्दाप्रमाणे सेवानिवृत्त झाल्यावर शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन आणि महागाई भत्ता हे धोरण त्यांनी तत्वतः स्वीकार करून ती घोषणा केली. त्याबद्दल आज आम्ही सर्व सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं आमदार मंजुळाताई गावित आणि शिवसेनाचे अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांना पेढे भरून आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. आणि या आनंदोत्सव साजराचा सगळं यश सरकारी निमसरकारी कर्मचारी शिक्षक संघटना समन्वय समितीचे निमंत्रक आदरणीय विश्वास काटकर साहेब यांनी जे काही आज राज्यभरात जे काही 18 लाख कर्मचाऱ्यांचं आंदोलन यशस्वी घडवून आणलं आणि त्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने, राष्ट्रवादी असेल किंवा सगळे पक्ष, सर्व पक्षीय आमदारांनी याला साथ दिली आणि सर्व पक्षीय आमदारांनी आणि विरोधी पक्ष नेत्यांसह सर्वांचा आम्ही धन्यवाद व्यक्त करून माननीय मुख्यमंत्र्यांचा म्हणून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या पद्धतीनं आम्ही माननीय एकनाथराव शिंदेंचा पुनश्च डॉक्टर तुळशीराम गावितांच्या जिल्हा अध्यक्ष यांच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आहोत.
सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या वतीने आमच्या सरकारी कर्मचारी संघटनेपासून गेल्या 17 वर्षापासून जो पेन्शनचा प्रश्न होता तो आज आमच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे शिवसेनेचे नेते यांनी तो प्रश्न आज निकाली काढलेला आहे. त्यामुळे आम्ही त्या आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आज इथं फटाकड्यांची लाट पण आम्ही आणलेली आहे आणि त्या वतीने मुख्यमंत्री शिंदेंना आम्हाला अभिनंदन करण्यासाठी आम्ही इथं जिल्हा अध्यक्ष त्यांचे तुळशीराम गावित आहेत, त्यांचा आम्ही इथं जाहीर सत्कार करत आहोत.